हाय मित्रांनो, सकाळ सकाळ आलोय मी दाऱ्यावर. हो का, चालू आहे कांद्यावर पाणी आणि माझ्या सोबतीला बगळं पण आहेत. हो का, बगळे म्हणतात काय चाललंय मालक. मालक आलेत म्हणा बिगर आंघोळीचं आणि काय आंघोळ नाही काय नाही काय नाही. हा काही कांद आहे आणि मी भिजितोय कांद. कसं आहेत कांदा? हम्म. असं भिजवावं लागते कांद मित्र हो. पाणी बघाय खाली यावं लागते. काय कर हो का, इथे एक हायडॉन. हो तो दिसला का? कसं आहे? हम्म. सूर्यदेव आताच अं, उगून वरती आलेले आहेत आणि मी तुम्हाला दावतोय त्यांचं कसं दर्शन बाबा, कसं कसं उगवल्यात, कसं काय आमच्या इकडलं वातावरण कसं झालंय बघा. सकाळ सकाळ वातावरण ही असं नियोजन आहे खोलमध्ये आणि पाणी चाललेलं आहे डिगी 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 खाली. आणि मित्रांनो, हे असं आहे नियोजन. हा का. सकाळ सकाळ हो का पाणी. I, I, I. कसं आहे मग मित्रांनो? काय नाही राव, हा म्हणलं घ्यावा भिजून कांद. आलो रानात, असं गच्चाड सारं भरल्यात बघा पाणी. हा. कांदा भिजवावं लागतात राव, ऊन येईल त्यामुळं. आपलं घर आहे तिकडे तो दिसलं का? असं नियोजन आहे आणि काय दुसरं काय नाही बघा. एक नंबर आहे का नाही? अशा तऱ्हेने चाललंय रोजचं कामकाज आणि काय चालायचं असंच. काय मी काय दिसणार नाही व्हिडिओमध्ये, कारण की मी आंघोळच केलेलं नाही, त्याच्यामुळं. मी आहे पारोसा.
त्याच्यामुळे मी आज दिसला लावला. सकाळ सकाळ काय करतोय बाबा. चला व्हिडिओ एंड, दुसऱ्या भागात भेटू. हाय मित्रांनो, जस्ट नाव मी आलेलो आहे दाऱ्यावनं आणि मी फिरत आहे अंगणात आणि आणू आला आहे गावातनं आणि आबा गेले आहेत गावात. आणि अशा तऱ्हेने चाललं येड टाकायचं. आका झाल्या का नाही भाकरी कालवण? आकाच चाललंय भाकरी कालवण. ओके मध्ये मी केली आंघोळ आताच मित्रांनो. ओके मध्ये काय हो वहिनी, आज गवंडी फिवंडी यायचीत का नाही? कधी? होय वहिनी म्हणते आत नऊ वाजता गवंडी येणार आहेत. आणि कालवाड बघते माझ्याकडे डोकं बनवून असं डोळ करते. मी फिरत आहे असं तसं इकडं तिकडं. कुत्र्याचं काहीतरी चाललंय बघा आमच्या चौक दिसलं का वाट्या अंग भरून घेऊन आले चौक खटाखायचं. कुठे गेलते आणि काय करते त्यालाच माहिती. पाण्यात जाते, उड्या हाणते, परत माघारी येते. आणि त्यालाच कळणार नाही काय चाललंय ते. काय बा, विशेष कुछ बी नाही. तुम्हाला कोंबड्याची पिल्लं धावतो. तो का बघा जाळीत खाल्ल्याकडे दिसली का पिलं? कसं आहे पिलं? आहे का नाही नियोजन काय? ओके मध्ये झालेलं आहे असतं रे नियोजन मित्रांनो. काय नाही फिरतोय राव आज कोण नाही बघा. हा नाही तिकडं भुईमुखाच्या दाऱ्यावर आणि ही दोन लोक बसल्यात अशी ओके मध्ये. काय दुसरं तवा आज मग कसं आहे नियोजन आहे का नाही काय हा शुभ सकाळ म्हणलं मित्रांनो सगळ्यांना. म्हणा काय करताय काय नाही. हो विशेष काय बी नाही, रोजच चाललंय ती धावण्याचा प्रयत्न. काय म्हणतो कडीपत्त्या झाड नातखोळा फुटलंय बघा. हो कसं आहे कडीपत्त्या? हा ओके मध्ये आला. चक्कूला पण आता लागली नव्हती फुटायला. चक्कू बी लय दिवस झाला चाललो जवळ. पलीकडे पलीकडे चक्कू झाड आहे ओके मध्ये. रिलॅक्स ओके मी चाललोय आता.
लिंबा खाली बसा म्हणलं जरा निवांत निवांत. आंघोळी केली जरा फ्रेशमध्ये आणि आता बसावं म्हणलं कुठं. आज अनभावचं सलापाच्या वरचं वरच हा कामचा आज काम करायचं वाटतं. इटाने वरची पडदी घालायची वर सलापाला. तर येणार आहेत घेऊन थोड्या वेळाने. ही बसायचा ठेप आहे. कसं आहे मित्रांनो, आहे का नाही जबरदस्त? मित्रांनो, दाढी वाढली जरा, काय करता. ओके, झालंय नियोजन. काय तो का आमचं कुत्रे असतं काय कुंकड बी चलतंय आणि पळतंय, काय त्याला कळणार मला नाही. ऑफ. अशा तऱ्हेने उशीर झालेला आहे मला व्हिडिओ काढायला. माणसं गवली नाहीत हो, सगळी गेली आपापल्या कामाला. त्यामुळं ओके म्हणजे झालं नियोजन. टिपाड फिपाड भरून ठेवलंय अण्णांनी. ओके मध्ये काय हॅड हो पाणी हो काही नुसतं पळतंय म्हणे. त्याला काय कळना नवळा. तेव्हा तिकडे थांबलंय जाऊन, नुसतं दानाक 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 पळतंय. मैं भी तो चोरी चोरी अखियां मिलाई रे, मैंने भी तो चोरी चोरी अखियां मिलाई रे, विषय झालाय खुळ रे. हॅट. ही नांगूर आहे. कसा आहे नांगूर? आमच्या अनुचा नांगूर सात आठ वर्ष जुना आहे. आता असलं नांगर भेटत नाही. अह पाताळ साईज भेटते आहेत मामा. ती कितीच आहे? पंचवीसचा आहे वाटतं. पंचवीसचा आहे, पंचवीसचा. आता पंचवीस मधनं हयात ना किती बारीक भेटतात. आता आधीच्या सारखं राहिलं नाहीत मित्रांनो. अवजार घ्यायचं आता लय पाताळ भेटते आणि किमती लय झाल्यात. काय कर, महागाई वाढली, सगळंच वाढलंय. काय करता, महागाई वाढल्यामुळे राडा झालेला आहे. आणि ओके मध्ये असे मी फिरत आहे. कसं चलो, कुछ तो दिखाने का रोज को हम क्या कर रहे हैं तुमको दिखा रहे हैं हम.
चला ह्या गोष्टीवर व्हिडिओ बंद करावा असं वाटतोय, पण थोडंफार धावण्याचा प्रयत्न करावा असं वाटतंय. मग इकडं अण्णा आहेत वाटतं खाली मकत मग दिसतात का तुम्हाला धावतो. आता आले तिकडल्या कडेला बरं. तो का मग दिसलं खाली तो तो चालल्यात पलीकडं. अण्णा चाललंय नियोजन भिजवायचं. सगळी कामाला आपापल्या लागलेली आहेत. सगळी ओके मध्ये चालू आहे, स्वयंपाक चालू आहे. गावात गेले कोण कोण गावात माघारी आले. मी काढतो व्हिडिओ, मी आलोय कांदा भिजून. चला ह्या गोष्टीवर bye bye. Ramakrishna Hari. Video end.